नमस्कार, माझे नाव ओवी रोहन दिघे. तुम्हाला तर माहितीच असेल की गणपतीची पूजा करताना नेहमी दुर्वा वाहतात. गणपतीला या दुर्वा इतक्या का प्रिय आहेत याचीच गोष्ट आज मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग सुरुवात करूया गोष्टीला. एकदा यमलोकात उत्सव सुरू होता. तिथे तिलोत्तमा नावाची अप्सरा नृत्य करत होती. यमदेवाला तिच्या सौंदर्याने मोहित केले. यमापासून त्या तिलोत्तमेला एक पुत्र झाला, पण तो राक्षस होता. तो जिथे बघत होता तिथे आग लागत होती व तिथले हजारो जीव जळून जात होते. त्याच्या गर्जना इतक्या भयानक होत्या की त्यामुळे सगळीकडे हादरे बसत होते. या असुराच्या त्रासाने सगळे देव घाबरले व संकटातून सुटका करून घेण्यासाठी त्यांनी गणेशाची स्तुती करायला सुरुवात केली. गणेश त्यांच्यावर प्रसन्न झाला. त्या असुराच्या त्रासाबद्दल ऐकल्यावर गणेश म्हणाला, तुम्ही काही काळजी करू नका. तो राक्षस अनलासूर आहे. मी बालरूप घेऊन त्याचा वध करेन. इतक्यात अनलासूर भयंकर गर्जना करत तिथे आला. सर्व देव भयभीत होऊन तिथून निघून गेले. गणेशाने लगेच बालरूप धारण केले आणि त्या अनलासुराला गिळून टाकले. पण त्यामुळे त्याच्या पोटात भयंकर आग भडकली. त्याच्या सर्व अंगाचाच दाह होऊ लागला. सर्व देवांनी त्याची ही आग कमी करण्यासाठी अनेक उपाय केले. इंद्राने गणपतीच्या मस्तकावर चंद्र ठेवला. विष्णुदेवाने त्याला शीतल असे कमळ दिले. वरुण देवाने त्याच्या अंगावर थंड पाणी ओतले. शंकराने त्याच्या पोटावर सहस्त्रफणी नाग बांधला. पण या कशामुळेच गणपतीची आग कमी होत नव्हती. त्यानंतर 88,000 ऋषींनी प्रत्येकी 21 दुर्वांची एक एक जोडी त्याच्या डोक्यावर ठेवली. शेवटी या दुर्वांनी गणेशाच्या अंगातला सगळा दाह शोषून घेतला आणि त्याला बरे वाटू लागले. तेव्हापासून गणपतीला दुर्वा अत्यंत प्रिय झाल्या. कशी वाटली तुम्हाला ही गोष्ट? कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.